भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी सग आपलं हे थांबा, हे सगळ्याच पक्षाचे म्हणजे हे चिमणी कधी कधी आपले असे हे डोक्यावर नाही जात, डायरेक्ट मान पाहून जाते ते. हे सगळ्याच पक्षाचे घरटे असावं. चिमणी, नवीनच पोपट, कावळा, त्या सगळ्याच पक्षाचे घरटे असावं झाडाव. आणि त्या झाडाला असं अग्नी लागाव, असं दर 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 ते झाड पेटाव. जरा जास्तच पेटला बरं, पेटू द्या. आणि झाड असं दर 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 पेटाव. मला सांगा, झाड पेटल्यावर झाडावरचे पक्षी पुरेला उडून जाते का पश्चिमेला? शब्द झाड पेटल्यावर, झाड असं पेटलं, झाड पेटल्याच्या नंतर झाडावरचे पक्षी पूर्वेला उडून जाते का पश्चिमेला? पुंडलिका वरधारी जबाबदार म्हणजे पूर्वेला. तुम्ही सांगा बरं, झाडाला अग्नी लागला समजा, असं झाड असं दर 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 पेटलं, कसं पेटलं? हे असं झाड पेटलं समजा दर दर दर. मग मला सांगा, झाडावरचे पक्षी पुरेला उडून जाते का पश्चिमेला? काय बाबल्या? हे पश्चिमेला. हे जबाबदार पुरेला, मी पश्चिमेला. मी चहा घेऊन येतो, तुम्ही आटोपा. जाते कुठं? असं जिकडे रस्ता दिसेल तिकडे जाते ना, त्याला काय कळेल पूर्व आणि पश्चिम? हा बरोबर आहे का? हा हा असं त्यांना त्याच्या जीवाचं पडलंय ना, बरोबर आहे का नाही? वर बी असा अग्नी लागला का सगळे पक्षी तर पळत. असं द्या ज्ञान बरं म्हणले, आगी लागली या रुकी दे कोणी सैरा पळते पक्षी. सैराट नाही बरं, नुसतं सैराच्या. झाडाला अग्नी लागल्याच्या नंतर झाडावरचे पक्षी जसं जिकडं रस्ता दिसल तिकडं पळतात, तसं अंतकरण वृत्तीला अहम ब्रह्मास्मी अग्नी लागल्याच्या नंतर किंवा अंतकरण वृत्तीला नामचिंतनाचा अग्नी लागल्याच्या नंतर अंतकरणातले काम, क्रोध, लोभ हे जातील, याच्यात नवल नाही, पाप पुण्य सुद्धा राहत नाही. म्हणून लागोन दो पाप पुण्यंगा, म्हणून पाप नाही आणि पुण्य नाही, आम्ही अग्निरूप झालो.
पुण्यांग.
आता जन्म कशामुळे घ्यावा लागू लागला? तंबाखूमुळे, हे पाप पुण्यामुळे, बरोबर आहे का नाही? पाप पुण्य करून जन्म येतो प्राणी.
जन्मा येतो.
पण महाराज म्हणले पाप आणि पुण्यच नाही, पाप आणि पुण्य नाही म्हणून जन्म नाही, आणि जन्म नाही म्हणून मरण नाही, आणि जन्म मरण नाही म्हणजेच संसार नाही. म्हणून लाताळीला संसार, म्हणून आम्ही संसाराला लात मारली. महाराज म्हणजे तो का म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागोन दो पाप, बरोबर आहे का नाही? <laughs> लागोन दो पाप.
पुण्यांगा. या पाय सोर लगेच लागत तुम्हाला, टप वाल्याच लागते ठाप म्हणजे. तो का म्हणे आम्ही झालो अग्निरूप लागो दो पाप पुण्यांगा. महाराज म्हणले पाप नाही आणि पुण्य नाही, जन्म घ्यावा लागू लागला पाप पुण्यामुळे. महाराज म्हणले पाप आणि पुण्य नाही म्हणून जन्म नाही, आणि जन्म नाही म्हणून मरण नाही, आणि जन्म मरण नाही म्हणजे संसार नाही, म्हणून लाताळीला संसार. टप्पा जन्म मरणाचं पहिलं कारण आहे पाप पुण्य सांगितलं. जन्माचं दुसरं कारण कोणतं सांगितलं होतं? वा, कोण म्हणलं? रोजचे चेतन काम नाही म्हणायचं, रोजच सांगाय, रोजच सांगाय. जन्माचं दुसरं कारण कोणतं? वासना. जन्म घेणे लागे. ऐका ऐका ऐका, माणसाला जन्म वासनेमुळे घ्यावा लागतो. बाबा महाराज तुकोबाराय एका ठिकाणी म्हणले, बाबा सांगत असतात, मरणाच्या वेळी जर माणसाला वासना उत्पन्न झाली ना मरणाच्या वेळेला, त्या माणसाला पुन्हा जन्म द्यावा लागतो. तुम्हा आम्हाला जन्म द्यावा लागेल याच्यात नवल नाही. तुकोबाराय म्हणले आपल्या तपाच्या बळाने किती जरी सक्षम झाले, वा.
तरी तपोबळी जन्म धरी तरी तपोबळी.